नमस्कार, HomeStyle Cookingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी मैद्याची पुरणपोळी दाखवणार आहे आणि आमरस. त्यासाठी मी इथे 2 वाटी चणा डाळ घेतली आहे. ते आता मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. चांगली धुवून घ्यायची चोळून. 2 पाण्याने धुवून घेतली मी डाळ. आता आपण कुकरमध्ये घालू शिजण्यासाठी. पाणी टाकले मी कुकरमध्ये आधीच. आता आपल्याला हे कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये ही डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजताना चिमूटभर हळद घालायची आहे. हळदीने छान रंग येतो पुरणाला. आणि थोडंसं तेल. आता मी शिजवून घेते, मग दाखवते तुम्हाला. मैद्याचे पीठ घेतले मी 2 वाटी. गव्हाचं नाही घातलेलं अजिबात त्यामध्ये, पूर्ण मैद्याचंच आहे. पिठामध्ये घालायचे अर्धा चमचा हळद, चवीपुरता मीठ आणि गरम गरम तेलाचं मोहन घालायचं पिठामध्ये. चांगल्यापणे एकजीव करू घेऊ. पीठ चांगलं हाताने चोळून घ्यायचं आहे. आणि आता पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेते, मग दाखवते मळून झाल्यावर. बघू शकता एकदम मऊ असं मळून ठेवलं मी पीठ. आता एक पॅक बंद डब्यामध्ये आपण हे ठेवायचे पीठ. असं डब्यामध्ये मी झाकून ठेवते हे, म्हणजे हे चांगलं मुरेल पीठ. आणि झाकून ठेवते तोपर्यंत आपण आमरस बनवायला घेऊ. आंबे मी थोडं पाण्यामध्ये ठेवलेत, आता ते स्वच्छ धुवून आपण त्याचा रस करून घेऊ. आधी आपल्याला हा देठ काढून घ्यायचा आहे आंब्याचा. असं सगळ्या साईडने असं दाबून घ्यायचं आहे आणि चाळण घेतली आणि त्याच्यामध्ये असं काही करणार आहे रस. तुम्ही कट करून मिक्सरमध्ये पण असं फिरवू शकता.
आणि हे असं आपण पुरण बनवतो असं करायचं आहे पुरणाच्या चाळणीत, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायची पण गरज नाही. बाकीच्या आंब्यांचं पण मी याच पद्धतीने रस काढून घेते. बघू शकता कसा रस पडलाय. मग दाखवते तुम्हाला सगळं झाल्यावर. झालंय आंब्याचा रस काढून, बघू शकता किती छान झालंय, जाडसर. चाळणीनेच मी काढलाय सगळा रस. आता त्यामध्ये घालायचं आहे पिठी साखर. त्यासाठी मी साखर एक वाटी घेतली आहे, वाटून घेणार आहे मिक्सरमधनं. आणि वेलची ते वाटून घेते. पिठी साखर झाली आहे वाटून. आता घालून घेऊ आपण यामध्ये, लागेल तशी घालणार आहे. झालेला आहे आपला आमरस तयार. आता आपण हा थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ आणि पुरण बनवायला घेऊ. बघूया डाळ शिजली का. डाळ शिजली आहे चांगली. आता मी यातलं पाणी गाळून घेणार आहे गाळणीने. पाणी काढून घेणार आहे मी. डाळीतलं पाणी नितळस तोपर्यंत मी हे वाटून घेते. पूर्ण टाकण्यासाठी वेलची, 4-5 बदाम, बडीशोप आणि थोडीशी साखर, जेणेकरून ते वाटलं जाईल. हे वाटून घेते मी. झाले आहे पावडर तयार बदामाची. मी डाळ परत कुकरमध्ये ओतून घेते. थोडंसं साखर आणि पावडर बदामाची बडीशोपची ते घालून थोडंसं आपण पुरण शिजवून घेऊ. एक वाटी साखर, पावडर, थोडंसं आपण शिजवून घेऊया.
शिजून घेतलं आहे पुरण चांगलं पातळ झालं. आता हे थंड झाल्यावर परत घट्ट होईल. आता मी गॅस बंद करते. शिजले आता बऱ्यापैकी. थंड झालं आहे आता पुरण. आता मी चाळणीने पुरण वाटून घेणार आहे. चाळण घेतली पुरणाची, थोडं थोडं करून मी असं ग्लासाने पुरण वाटून घेते. सगळं झाल्यावर मी दाखवते आता डायरेक्ट. पुरण पण वाटून तयार आहे. आता पीठ पण आपलं चांगलं मुरलेलं आहे. आता आपण बनवायला येऊ पोळी. मी अजिबात गूळ नाही वापरलेला आहे इथे, साखरेचीच आहे आणि मैदा. अशी गोल वाटी तयार करून घ्यायची आधी. एक चमचाभर पुरण असं फोल्ड करून घ्यायचं. आता आपण लाटून घेऊ. एकदम अलगद अलगद लाटायची. लाटून झालेली आहे. आता मी टाकून घेणार आहे असं तेल. झाली आपली एक साईडने पोळी, पलटी करते. तेल लावून घ्यायचं भरपूर.
थोडं आहे ना, त्याला पाणी सुटतंय.
दुसरी पण पोळी मी बनवून घेतली. बघू शकता किती छान फुगली पण. झाली आपली दुसरी पण पोळी. आता मी बाकीच्या पण बनवून घेते, मग दाखवते तुम्हाला. तयार आहेत आपल्या पोळ्या. बघू शकता किती छान झाल्यात, मऊ लुसलुशीत अशा. त्यासोबत आपला आमरस. कशी वाटली तुम्हाला पोळी आणि आमरसची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.